नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण या एपिसोडमध्ये एक अनोळखी व्यक्तीने पार्वतीची खरी ओळख सांगितलेली आहे आणि आता सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. तर इथे जानकी त्या व्यक्तीला बोलत असते आणि म्हणत असते, मी तुझ्यावरती कशावरून विश्वास ठेवायचा? त्यानंतर तो व्यक्ती म्हणतो, तू माझ्यावरती विश्वास ठेवावा म्हणून तुला एक हिंट देतो. त्या बाईचं नाव लताबाई आहे, पार्वती नाही. हे नाव तू तिला हाक मारून बघ आणि ती तुला हो म्हणेल, ह्याची मी तुला शंभर टक्के गॅरंटी देतो. त्यानंतर जानकीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि आता सत्य ती सगळ्यांसमोर उघडकीस आणणार. जानकी घरामध्ये गेल्यानंतर लताबाईला लताबाई अशी हाक मारते. त्यानंतर लताबाई जानकीच्या बोलण्याला प्रतिसाद देतात आणि त्यानंतर जानकीला लगेच संशय खरा ठरतो आणि ती म्हणते की आता ही पार्वती नाही. इथे लगेच ती तिला रंगेहात पकडते आणि म्हणते, तर तुमचं नाव पार्वती नाही तर लताबाई आहे का? आता हे ऐकल्यानंतर लताबाईच्या पायाखालची मात्र जमीनच सरकलेली आहे आणि ती जानकीकडे खूप हक्केबक्के होऊन पाहायला लागलेली आहे. तिला खूप मोठा धक्का बसलेला आहे की आता माझं सत्य सगळ्यांसमोर आलं तर मी सगळ्यांना काय उत्तर देऊ. आता मात्र जानकी खोट्या पार्वतीला चांगलाच धडा शिकवणार आहे आणि तिच्यासोबत एक अनोळखी व्यक्तीसुद्धा आहे, तर ती कोण आहे पाहायला.